नमस्कार मैत्रिणींनो, मी नीलम काकुळते, नीलम रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. मी आज बनवणार आहे लहानांपासून तर मोठ्यापर्यंतची आवडती डिश म्हणजे सोयाबीन चिली, आणि ती पण घरातील उपलब्ध साहित्यात अगदी हॉटेलसारखी कुरकुरीत आणि टेस्टी. मी 3 तर 4 जणांना पुरेल एवढी सोयाबीन घेतलेली आहे. त्यासाठी मी एका पातेल्यात पाणी उकळायला ठेवलेले आहे. या उकळत्या पाण्यात आता मी सोयाबीन टाकून घेणार आहे आणि गॅस बंद करून द्यायचा आहे. या गरम पाण्यात सोयाबीन चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. उकळत्या पाण्यात सोयाबीन टाकून त्यानंतर 15 ते 20 मिनिटांपर्यंत सोयाबीन बाजूला ठेवून द्यायचे आहे. सोयाबीन चिली बनवण्यासाठी आपल्याला एक मोठ्या आकाराची शिमला मिरची, कोथिंबीर, एक बारीक कापलेली हिरवी मिरची, 2 मोठ्या आकाराचे कांदे, लाल तिखट, हळद, मोहरी आणि आलं लसूणची पेस्ट लागणार आहे. आणि ह्या चिलीमध्ये मी एक टोमॅटोसुद्धा कापून टाकणार आहे. अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी 3 तर 4 चमच मैदा टाकून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता आपले सोयाबीन 15 तर 20 मिनिटांनंतर भिजून मऊ तयार झालेले आहे. त्यानंतर सोयाबीन एका चाळणीमध्ये टाकून त्याचे सर्व पाणी काढून घ्यायचे आहे. सोयाबीनमध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियम आणि प्रोटीन असते, त्यामुळे हाडे मजबूत राहण्यासाठी सोयाबीन खूप महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर सोयाबीनमध्ये फायबरसुद्धा मोठ्या प्रमाणात असते, त्याच्यामुळे भूक लागत नाही आणि वजन कमी करण्यास मदत होते. आपल्याला आता सोयाबीनमधले पाणी काढण्यासाठी हातामध्ये थोडे थोडे घेऊन जेवढे घट्टसर दाबता येईल तेवढे दाबून पाणी पूर्ण काढायचे आहे. सर्व सोयाबीनचे पाणी काढून झालेले आहे. आता आपण सोयाबीनमध्ये 1 चमच लाल तिखट, अर्धा चमच हळद, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. त्यानंतर जी आपण आलं लसूणची पेस्ट केलेली होती ती टाकून घ्यायची आहे. त्याचबरोबर मी आता याच्यात डार्क सोया सॉस 2 तर 3 चमच टाकून घेणार आहे. तुम्ही त्याच्यात अजून रेड चिली सॉस ॲड करू शकता, असेल तर टाका, नाही टाकले तरी चालेल. हा सॉस आपल्याला सोयाबीनमध्ये सर्वीकडे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला सोयाबीनमध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे. शेवटी आपल्याला आपण ज्या बाउलमध्ये मैदा आणि कॉर्नफ्लॉवर एकत्र केलेला होता तो सोयाबीनमध्ये थोडा थोडा टाकून मिक्स करायचा आहे. कॉर्नफ्लॉवर मिक्स करताना थोडेसे हाताने घट्टसर दाबून घ्यायचे आहे, कारण सोयाबीनमध्ये ओलसरपणा असतो. जेवढे दाबले तेवढे कॉर्नफ्लॉवरची कोटिंग त्याला चांगली बसते. आपल्याला अजून कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यायचे आहे आणि हाताने अजून चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. सोयाबीनचा ओलसरपणा कमी होईपर्यंत कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यायचे आहे. जेवढ्या प्रमाणात सोयाबीनला कॉर्नफ्लॉवरची कोटिंग झाली तेवढ्या प्रमाणात सोयाबीन हे कुरकुरीत बनते.
तुम्ही बघू शकता, आपल्याला अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर लागलेला आहे. मी आता हे सोयाबीन 5 तर 10 मिनिटांसाठी झाकून बाजूला ठेवून देते. दुसऱ्या बाजूला कढईमध्ये तेल उकळी येईपर्यंत गरम करून घेतलेले आहे. आता गॅसची फ्लेम लो करून जेवढे सोयाबीन तेलामध्ये बुडेल तेवढे सोयाबीन टाकून घ्यायचे आहे. सोयाबीन हे चांगल्या प्रकारे कुरकुरीत होण्यासाठी 8 ते 10 मिनिटांपर्यंत मंद आचेवर चांगल्या प्रकारे तळून घ्यायचे आहे. सोयाबीन तळताना जे तेलाचे बुडबुडे असतात ते बंद झाले की समजायचे आपले सोयाबीन हे कुरकुरीत तयार झालेले आहेत. सोयाबीन पूर्णपणे तळले की ते तेलामध्ये हलके होतात. तुम्ही बघू शकता, सोयाबीन आपले तांबूस रंगाचे झालेले आहेत आणि आता आपण ते काढून घ्यायचे आहेत. सोयाबीन तेलामधून बाहेर काढले की अजून त्यांचा रंग डार्क होतो. सोयाबीन तळण्यासाठी लोखंडी कढई असली की सोयाबीन हे उत्तम प्रकारे तळले जातात. तेलाचा चांगला निचरा करूनच सोयाबीन बाहेर काढायचे आहेत. दुसरे सोयाबीन टाकताना गॅस पुन्हा मोठा करायचा आहे, कारण सोयाबीनमध्ये पाण्याचे टेक्चर असते. आणि पुन्हा गॅसची फ्लेम लो करून सर्व सोयाबीन तांबूस रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता, आपले सोयाबीन तळून तयार झालेले आहेत. हे तळलेले सोयाबीन तुम्ही एका डब्यामध्ये स्टोअर करून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि वाटेल तेव्हा सोयाबीन चिली बनवण्यासाठी त्यांचा वापर करू शकतात. सोयाबीन तळलेले असले की चिली ही 5 मिनिटात झटपट तयार होते. आता या कढईमध्येच उरलेल्या तेलात फोडणी द्यायची आहे. सुरुवातीला मी त्याच्यात कांदे टाकून घेते आणि कांदे चांगले परतून घ्यायचे आहेत. कांदे थोडे परतले की त्याच्यात आपण एक हिरवी मिरची कापून घेतलेली आहे ती टाकून घ्यायची आहे. अर्धा चमच मोहरी आणि जिरे टाकून घ्यायचे आहे. वरून आपल्याला शिमला मिरचीचे काप टाकून घ्यायचे आहेत. कांदा आणि शिमला मिरची परतवत असतानाच आपण एका साईडला बाउलमध्ये 2 तर 3 चमच कॉर्नफ्लॉवर घेऊन पातळ पेस्ट बनवायची आहे. पेस्टमध्ये गुठळी न राहू देता चमचने चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. इकडे आपल्या भाज्याही चांगल्या परतून झालेल्या आहेत. आता मी त्याच्यात टोमॅटो टाकून घेते. तुम्ही त्याच्यात टोमॅटो केचपसुद्धा टाकू शकता, पण टोमॅटोमुळे त्याची चव खूप छान लागते. ह्या भाज्या आपल्याला अगदी 2 मिनटं झाकून ठेवायच्या आहेत. आता मी वरून आलं लसूणची पेस्ट टाकणार आहे, कारण आधी टाकली असती तर भाज्यांना कडसर वास आला असता. आता मी वरून कोथिंबीर टाकून घेते.
कोथिंबीर टाकून चांगले परतून घ्यायचे आहे आणि लगेचच 1 चमच लाल तिखट टाकून घेते. तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. थोडीशी हळदही टाकून घेते. 1 चमच सोयाबीन चिली मसाला टाकून घेते. मसाला असला तर टाका, नसला तर आपला गरम मसाला टाकला तरी चालेल. मसाला टाकून अगदी 2 मिनटं चांगले परतून घ्यायचे आहे. या फोडणीमध्येच आता आपल्याला ब्लॅक सोया सॉस 2 तर 3 चमच अंदाजे टाकून घ्यायचा आहे. तसे आपण सोयाबीनचे अनेक प्रकार बनवतो, पण चिली म्हटली की लहान मोठ्यांना खूपच आवडते. जर तुम्ही अशा प्रकारे सोयाबीन चिली बनवली तर हॉटेलमध्ये जाऊन खाण्याची गरज नाही. आता सॉस टाकून परतून झाल्यावर आपण त्याच्यात बाऊलमध्ये जी कॉर्नफ्लॉवरची पेस्ट बनवली आहे ती टाकून घ्यायची आहे. आपल्याला या भाज्यांमध्ये जेमतेम अर्धा ग्लास पाणी टाकून घ्यायचे आहे. पाणी टाकून ही ग्रेव्ही आपल्याला 2 तर 3 मिनिटे तेल सुटेपर्यंत उकळून घ्यायची आहे. वाटल्यास थोडे अजून पाणी टाकून 2 तर 3 मिनिटांसाठी झाकण ठेवून या भाज्या वाफवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर चवीपुरते थोडेसे मीठ टाकून घ्यायचे आहे. आपली ग्रेव्ही उकळून छान तयार झालेली आहे. याच्यात सर्व सोयाबीन टाकून चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. या ग्रेव्हीची सोयाबीनला पूर्ण कोटिंग झाली पाहिजे. तुम्ही बघू शकता आपल्या सोयाबीनला रंगही खूप छान आलेला आहे आणि वासामुळे कळते की टेस्टही खूप छानच असेल. अगदी हॉटेलसारखी कुरकुरीत आणि चमचमीत झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि आपल्या मित्रपरिवाराबरोबर नक्की शेअर करा आणि मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आता ही सोयाबीन चिली 2 तर 3 मिनिटांसाठी चांगली परतवून घेऊन डिशमध्ये सर्व करून घ्यायची आहे. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्यामुळे आपल्या सर्वांचे मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद.